जळगाव जामो शहरातील केला आणि छोरिया सहकार विद्या मध्ये एकवीस जून रोजी दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस विद्यार्थ्यांनी योग करून मोठ्या उत्साहात साजरा केला या निमित्ताने शाळेमध्ये एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते त्यामध्ये शहरातील प्रसिद्ध योगतज्ञ प्रसिनजित मिश्रा यांनी विद्यार्थ्यांना योगाचे धडे दिले सुदृढ शरीर आणि निरोगी मन राहण्यासाठी नियमित योगा करणे अत्यावश्यक असल्याने प्रतिपादन यावेळी त्यांनी आपल्या योग प्रशिक्षणामधून उपस्थितांना दिले सदर कार्यक्रमासाठी शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला आणि मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांसोबत योग साधना केली आहे शरीराची लवचिकता आणि मनाची खंबीरता जोपासण्यासाठी नियमित योगाभ्यास करणे नितांत गरजेचे असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी डॉक्टर किशोर केला यांनी केले या कार्यक्रमासाठी शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे विनोदेश्वरे पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारी मनीषा मसाळ क्रीडा शिक्षक योगेश घुटे दिनेश येऊल दीपाली यादगिरी यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते एम सी एन न्यूज मराठीकरिता दिलीप इंगळे जळगाव